तर इकडे रनाचा पाठलाग करण्यासाठी आलेल्या मुंबई इंडियन्सच्या टीमची सुरुवात मात्र चांगली झाली, कारण ईशान किशन आणि रोहित शर्मा यांनी दोघांनीही दमदार पारी खेळत डाव सुरू ठेवला. तर ईशान किशन आज कुठल्याही बॉलरला ऐकत नव्हता, तो षटकार आणि चौकार मारतच होता आणि इकडे रोहित शर्मा ही त्याची साथ देत खेळत होता. तर इकडे ईशान किशन खेळत असताना त्याने त्याचे 23 बॉलामध्ये अर्धशतक पूर्ण केले. मग त्यानंतर दोघांनी खेळत असताना ईशान किशन आणि रोहित शर्मा या दोघांची मिळून 55 बॉलामध्ये शतकीय पार्टनरशिप झाली. मात्र शतकीय पार्टनरशिप झाल्यानंतर आज ईशान किशन पुढे काही जास्त खेळू शकला नाही, कारण तो आकाशदीपच्या बॉलिंगवर विराट कोहलीच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना 34 बॉलामध्ये 69 रन बनवले होते आणि त्यासाठी त्याने 7 चौकार व 5 षटकारही मारले. मात्र तो आउट झाल्यानंतर आलेला सूर्यकुमार यादव ही आज जोरदार फॉर्ममध्ये वाटत होता. मग डाव पुढे जात असताना रोहित शर्मा एक शॉट मारण्याच्या नादात जात होता, मात्र विल जॅकच्या बॉलिंगवर आर्ट टोपलीने त्याची जबरदस्त कॅच पकडून त्याला आउट केले. आणि मग रोहित शर्माने खेळत असताना 24 बॉलामध्ये 38 रन केले, त्यासाठी त्याने 3 चौकार व 3 षटकारही मारले. मात्र रोहित शर्मा आऊट झाला असला तरीही सूर्यकुमारच्या बरोबर आलेला हार्दिक पांड्या यांनी पहिल्याच बॉलवर षटकार मारला. मात्र इकडे खेळत असलेला सूर्यकुमार यादव काही आज कुणाला ऐकत नव्हता, तो सगळ्या बॉलर्सला चौकार आणि षटकार मारत होता आणि त्यांनी त्याचे 17 बॉलामध्ये अर्धशतक पूर्ण केले. मात्र अर्धशतक झाल्यावरती तो पुन्हा शॉट मारण्याच्या नादात गेला. तो विजय कुमारच्या बॉलिंगवर लोमरोरच्या हाती कॅच आउट झाला. त्यांनी खेळत असताना 19 बॉलामध्ये 52 रनाची दमदार पारी खेळली आणि त्यासाठी त्यांनी 5 चौकार तर 4 षटकारही मारले. मग सूर्यकुमार आऊट झाल्यानंतर बॅटिंगसाठी आलेला तिलक वर्मा आणि हार्दिक पांड्या या दोघांनीही खेळ चालू ठेवला. मग हार्दिक पांड्याने शेवटच्या बॉलवर षटकार मारून मुंबई इंडियन्सला विजय मिळवून दिला. त्यासाठी त्याने तो 6 बॉलामध्ये 21 रन बनवून not out राहिला आणि त्यासाठी त्याने 3 षटकारही मारले. तर इकडे तिलक वर्मा 10 बॉलमध्ये 16 रन बनवून not out राहिला आणि त्याने 3 चौकार मारले आणि मुंबई इंडियन्स ही मॅच 7 विकेटने जिंकली आणि तेही 15 ओव्हर 3 बॉलमध्ये त्यांनी हे लक्ष्य प्राप्त केले. तर त्यानंतर इकडे RCB तर्फे बॉलिंग टाकत असताना आकाशदीप, विजय कुमार आणि will jack यांनी प्रत्येकी 1 विकेट घेतला. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.